रामकृष्ण हरी. वेदांत ज्ञानामृत या चॅनेलच्या कट्ट्यावर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत की जो सध्या चालू असलेला पितृपंधरवडा आणि या पितृपंधरवडा विशेष या गूढ रहस्यावर आपण जास्तीत जास्त माहिती किंवा जेणेकरून त्याचा आपल्याला कसा लाभ घेता येईल याविषयी आपण याच्या आपल्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तरी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून या पुढील सर्व अशी माहिती तुमच्या थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही माफक आशा बाळगून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुद्दा असा आहे की आपल्या परिवारासाठी आपण आता रात्रीचा दिवस करत असतो. आपलं परिवार सुखात राहावं, समृद्धीमध्ये राहावं, की त्याचा नावलौकिक व्हावा, त्याची प्रतिष्ठा वाढावी, ह्यासाठी सगळ्यांचा प्रयत्न चालू असतो. आपस आपसमध्ये कुठल्याही प्रकारचे भांडण तंटे होऊ नये, आपसमध्ये की जेणेकरून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वानुसार आपण एकत्रित मिळून घराचा नावलौकिक कसा वाढेल यासाठी आपला सगळा प्रपंच आपण करत असतो. पण हे सगळं करत असताना हा पितृपक्ष त्याच्यासाठी कसा लाभदा लाभदायक होईल हा ह्या गोष्टी या आपल्या व्हिडिओचा महत्त्वपूर्ण विषय आहे. पितृपंधरवडा आणि या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या जे सूक्ष्म पूर्वज आहेत, आपले जे पित्र आहेत, हे सूक्ष्मरित्या या भूतलावर येत असतात आणि ते तुमच्या परिवाराच्या आजूबाजूसच असतात, नातेवाईकांच्या आजूबाजूसच असतात. आणि हे आल्यानंतर ह्यांची एक अपेक्षा असते की जसं एखादा पाहुणा आपल्या घरी आला किंवा अतिथी आपल्या घरी आला आणि त्याचा जर यथायोग्य जर सन्मान जर झाला नाही तर तो रुष्ट होऊन जातो, तो दोष देऊन जातो. त्याच पद्धतीनं आपले पितर की ज्या पितरांनी आपल्याला हा देह दिला, तुमच्यासाठी संपत्तीची ही साठवण करून ठेवली, त्यांनी रात्रीचा दिवस केला आणि तुमच्यासाठी हे सगळं उभं केलं आणि ते उभं केलेलं यथायोग्य व्यक्तीकडे आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी येतात असं आपण म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे तुम्ही तुमचं जे घर आहे, तुमचा जो परिवार आहे तो योग्यरित्या अजून सुख समृद्धी, प्रतिष्ठा, मान या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फायदा व्हावा अशी अपेक्षा तुमच्या पितरांना असते. तुमचा वंश चांगल्या पद्धतीनं पुढं मार्गक्रमण करावा की जेणेकरून चुकीची योनी आपल्या कुठल्याही पित घरातल्या व्यक्तीला मिळू नये यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असतात. मग हे हा जो पितृपक्ष आहे तो यासाठी फार महत्त्वाचा आहे. म्हणजे पितृपक्षाचा जो लाभ आपल्याला मिळाला पाहिजे तो यासाठी महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी काही विधी शास्त्र परंपरेनुसार भ भरपूर विधी आहेत. मग त्याच्यातल्या काही विद्या ज्या आपल्याला सहज शक्य होतील अशा विधी आपण केल्या पाहिजेत. एक श्राद्धाचा विधी असतो, एक तर्पणाचा विधी असतो, काही जण नामस्मरण करतात, काही जण गोसेवा करतात, काही जण अन्नदान करतात. म्हणजे एकंदरीत सगळा असा विषय आहे. मग याच्यातून तुम्हाला काय फायदा होणार आहे आणि जर नाही केलं तर त्याचा काय तोटा होणार आहे, ह्या दोन गोष्टी. केला तर तुम्हाला सांगितलं की ह्या सुख समृद्धी, सगळी संपत्ती, तुमचं यश, प्रतिष्ठा, मान सन्मान वाढत जाणार आहे. आणि जर नाही केलं तर नाही का जर नाही जर तुम्ही जर या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर ते पित्र रुष्ट होऊन जातात. म्हणजे वर्षभराच्या कालावधीत ते एक प्रकारे त्यांना उपवास घडतो असं म्हणायला काय हरकत नाही. तुम्ही जर त्यांना यथायोग्य त्यांचा आदर केला नाही, त्यांना भोजन देऊन संतुष्ट जर केलं नाही तर ते वर्षभर रुष्ट राहतात, वर्षभर रुष्ट राहतात. आणि ते आ जर ते रुष्ट झाले तर ते लय भयानक परिणाम तुमच्या परिवारामध्ये देत असतात. जसं की <clears throat> एखादा आजारपण, एखाद्या घराला एक आजारी असेल तर तो आजारी व्यवस्थित झाला की दुसरा आजारी पडतो, दुसरा आजारी व्यवस्थित झाला की तिसरा, म्हणजे एकंदरीत त्यांची साखळी कंटिन्यू चालू राहते. एखादी आकस्मिक घटना घडणार, अपघात झाला, घरातील वातावरणामध्ये सतत भांडणं होणे, घरामधील सामंजस्य न राहणे, घरामध्ये वंश परंपरा खंडित होणे, आणि जर समजा लग्न झाली तर ते टिकू न देणे, काही मुलीच होणे, वंश परंपरा पूर्ण संपणे, म्हणजे एकंदरीत असे सगळे विषय तुमच्यासमोर येऊ शकतात जर पितृ जर नाराज झाली तर. म्हणून सांगण्याचा मुद्दा असा की तुम्ही ह्या सा पितृपंधरवड्याकडे जेवढं जाणीवपूर्वक लक्ष दिलं गेलं पाहिजे तेवढं दिलंच गेलं पाहिजे असं माझं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे. आणि या पंधरा दिवसामध्ये या अमावस्यापर्यंत, सर्व पितृ अमावस्यापर्यंत तुम्ही जेवढं काय तुम्हाला दान पुण्य करता येईल, देवाचं नामस्मरण करता येईल किंवा अन्नदान करता येईल, गोसेवा करता येईल, पशुपक्ष्यांना काय धान्य तुम्हाला जर देता आलं तर ह्याच्यापेक्षा सुखर राजमार्ग तुमच्या परिवारासाठी दुसरा कोणताही नाही असं मला वाटतं. त्यामुळे या व्हिडिओला अत्यंत गांभीर्यानं तुम्ही घ्यावं ही माफिक अपेक्षा ठेवून तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीची गूढ माहिती तुमच्या समवेत येईल आणि तुमचा सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होईल. रामकृष्ण हरी.